जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे नंदुरबार जिल्ह्यातील नगरपालिकेच्या निवडणूक रिंगणातील उमेदवारी करत असलेल्या शहादा नगरपालिकेतील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक मकरंद पाटील, तसेच तळोदा नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी, नवापूर नगरपालिका नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अभिलाषा पाटील व नंदुरबार नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अविनाश माळी यांच्यासह भाजपतर्फे उमेदवारी करणाऱ्या सर्व नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल तसेच राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून, सध्या जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीत महायुतीतील सर्व पक्ष हे स्वबळावर निवडणूक लढवीत असून, आज नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्याच्या महायुतीतील भाजपतर्फे उमेदवारी करणाऱ्या नगरपालिकांच्या निवडणुकीतील नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ शहादा येथील जनता चौकात जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या प्रचार सभेचे प्रास्ताविक तळोदा शहादा विधानसभेचे आमदार राजेश पाडवी यांनी केले, तर राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या प्रचारार्थ उपस्थित असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, शहादा नगरपरिषदेचे भाजपा उमेदवार मकरंद पाटील यांचा विजय सुनिश्चित आहे. ज्या उमेदवाराच्या मागे लाडक्या बहिणींचे पाठबळ असते, त्यांचा पराभव होणे अशक्य, असे ते म्हणाले. यावेळी भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित या सभेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, मी कोणावर टीका करण्यासाठी, कोणाला खाली दाखवण्यासाठी आलो नाही. आम्ही विकासासाठी मतदान मागत आहोत. शहराच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. केंद्र सरकारने 1 लाख कोटींपेक्षा अधिक निधी शहरांच्या विकासासाठी दिला असून, महाराष्ट्रातील 400 शहरांमध्ये राहणाऱ्या 6.5 कोटी जनतेचे जीवनमान उंचावण्याचे उद्दिष्ट आहे. शहादा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस ब्ल्यू प्रिंट भाजपाकडे असल्याचे त्यांनी नमूद केले. शहाद्याची भुयारी गटार योजना, वाढीव पाणीपुरवठा आणि अनेक प्रलंबित कामांना गती देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. आमदार राजेश पाडवी यांच्या पाठपुराव्यामुळे भुयारी गटार योजनेसाठी 200 कोटींपेक्षा जास्त निधी मंत्रालयात पोहोचला असून, ती योजना लवकर मंजूर करू, असे त्यांनी सांगितले. तसेच वाढीव पाणीपुरवठा योजना देखील तातडीने मंजूर केली जाईल, असेही ते म्हणाले.
फडणवीस यांनी अतिक्रमित धारकांना मोठा दिलासा देणारा निर्णयही जाहीर केला. अतिक्रमित घरांना मालकी पट्टे देण्याचा निर्णय सरकारने घेतला असून, ज्यांची घरे कच्ची आहेत त्यांना घरकुल बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाईल, असे त्यांनी सांगितले. पूरग्रस्त नागरिकांसाठी नवीन ब्ल्यू लाईन आखण्याच्या पाटबंधारे विभागाला सूचना दिल्या असल्याचे त्यांनी सांगितले. शहादा परिसरातील नागरिकांना पाणी, कचरा व्यवस्थापन, शिक्षण, आरोग्य अशा मूलभूत सुविधांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करण्यात आला आहे, असेही फडणवीस म्हणाले. औद्योगिक वाढ आणि रोजगार निर्मितीसाठी महत्त्वाचे निर्णय घेतल्याचे सांगताना त्यांनी मोहिदा येथे MIDCसाठी होकार देण्यात आला असून ती लवकरच साकार होईल, असे सांगितले. प्रकाशा बुराई योजनेसाठी 800 कोटी रुपये, प्रधानमंत्री सिंचन योजनेतून मोठा निधी दिला, तसेच राहट्यावर धरणांच्या सुप्रमा प्रक्रियेलाही गती दिल्याचे त्यांनी नमूद केले. आरोग्यविषयक योजनांबाबत त्यांनी सांगितले की, महात्मा फुले जनारोग्य योजनेत 5 लाखांपर्यंत मोफत उपचार मिळत असून 2440 आजारांना मोफत उपचार उपलब्ध आहेत. 27 गंभीर आजारांसाठी 5 लाखांहून अधिक निधी दिला जाईल. तसेच नगरपालिका क्षेत्रात आयुष्यमान आरोग्य मंदिर उभारण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. शेवटी मुख्यमंत्री म्हणाले की, जनता चौकाने मला नेहमीच आशीर्वाद दिला आहे. या सभेला विजयात रूपांतरित करा. 2 तारखेची जबाबदारी तुमची आणि पुढील 5 वर्षांची जबाबदारी देवाभाऊ घेतील. या सभेमुळे शहादा नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. यावेळी व्यासपीठावर भाजपच्या महिला आघाडी मोर्चाच्या अध्यक्षा जयश्री अहिरराव, भाजपाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी, सातपुडा साखर कारखान्याचे चेअरमन दीपक पाटील, भाजप महिला आघाडी जिल्हाध्यक्ष डॉक्टर समिधा नटावदकर, भाजपाचे डॉक्टर कांतीलाल टाटिया, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक मकरंद पाटील, जितेंद्र सूर्यवंशी, अभिलाषा पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती हेमलता शितोळे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भगवान बिरसा मुंडा यांचं नाव देऊन भगवान बिरसा मुंडा वैद्यकीय महाविद्यालय नाव केल्याने त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि जे काही तापी विकास खोरे आहे त्याच्याबद्दल या ठिकाणी नागरिकांची विनंती आहे की या परिसराचे भाग्यविधाते कैलासवासी अण्णासाहेब पिके पाटील यांचं नाव त्याला देण्यात यावं. कैलासवासी अण्णासाहेब पिके पाटील तापी विकास खोरे महामंडळाचं नामकरण करण्यात यावं, अशी त्या ठिकाणी मागणी आहे. प्रकाशा पुलाला त्या ठिकाणी नवीन आता प्रकाशा पूल देखील निर्माण झालेलं आहे. त्या देखील 150वी जयंती सरदार वल्लभभाई पटेलांची गेल्याने त्या पुलाला देखील सरदार वल्लभभाई पटेल सेतू असं नामकरण करण्यात यावं, अशी मागणी आहे सर्व शहादा शहरातील लोकांची, ती देखील मान्य करावी अशी विनंती आहे. आज या प्रचार सभेच्या माध्यमातून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय आलेले आहेत, त्यांचं सर्व माझ्या शहादा तळोदा मतदारसंघातर्फे मी त्यांचं स्वागत करतो आणि मी ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्या त्यांनी लवकरात लवकर मंजूर करून त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावं अशी विनंती करतो.
या शहादाचा हा जनता चौक, या शहादाचं गतकालीनचं असलेलं वैभव मागच्या काळामध्ये धीरे धीरे कमी होत गेलंय आणि आपल्या नेतृत्वाखाली तुमच्यासारखे मोठे नेते असले, यशस्वी नेते असले तर आमची प्रगती आणि उन्नती होणार आहे. ही शहादा बाजारपेठ 200 गाव याच्यावर अवलंबून आहे आणि मग इथला जो नगराध्यक्ष आहे तो भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे, तो तुमच्या विचारांचा असला पाहिजे, तुमचा आशीर्वाद त्यांना मिळत. आमचे घर असतील, आमचे अंडरग्राऊंडचे गटर असतील, आमच्या शेकडो गोष्टी आहेत. मी आज त्या गोष्टींचं सांगणार नाही. मी आपल्यातर्फे मी
आपल्याशी स्वतंत्ररित्या या ठिकाणी संवाद साधणार. याच्यानंतर सगळे प्रकल्प देखील या ठिकाणी करणार देवाभाऊच्या नेतृत्वाखाली. याच्यानंतर प्रिय नेते, ज्यांच्या विचारातून, ज्यांच्या संकल्पनेतून लाडकी बहीण योजना या ठिकाणी साकार झाली, त्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आणि या महाराष्ट्राच्या विकासासाठी अहोरात्र परिश्रम करणारे, विकसित महाराष्ट्रासाठी जवळपास रोज 20 तास काम करणारे, देव देश धर्मासाठी ज्यांचं जीवन समर्पित आहे आणि ज्यांच्या मनामध्ये नंदुरबार जिल्ह्याचा आणि विशेषतः शहादाचा विकासाचा ध्यास आहे, असे आपले सगळ्यांचे लाडके नेते राजमान्य लोकमान्य श्रीमान श्री आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवाभाऊ यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले या ठिकाणी विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
आमच्या सर्व लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो, खरं म्हणजे मी असं म्हणेन की आज या ठिकाणी आपले मकरंददादा यांचा विजय हा सुनिश्चित आहे आणि तो सुनिश्चित असल्याचं कारण काय आहे? इकडेही आमच्या भगिनी बसलेल्या आहेत आणि इकडेही लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत आणि लाडक्या बहिणींची पावर ज्यांच्या पाठीशी गेली त्यांना कोणी हरवू शकत नाही. आणि तेवढेच मोठ्या संख्येने लाडके भाऊ देखील आहेत आणि म्हणून मला विश्वास आहे की या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे ही जागा आपण निवडून आणू. खरं म्हणजे भगिनी आणि बंधूंनो, ही निवडणूक आपल्या नगरपालिकेची निवडणूक आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या शहराच्या विकासाकरता आपण या ठिकाणी मतदान मागत असतो. खरं तर मी कोणावर टीका करण्याकरता आलो नाही, कोणाला खाली दाखवण्याकरता आलो नाही. मी या ठिकाणी केवळ हे सांगण्याकरता आलो आहे की नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये दिली तर आपले आमदार आहेत, मंत्री आहेत आणि मी आहे, पूर्ण ताकदीने तुमच्या शहराच्या पाठीमागे आम्ही उभे राहू.
आज देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारचं परिवर्तन होत आहे, देशामधली शहरं बदलत आहेत. मोदीजींनी पहिल्यांदा ही भूमिका मांडली की आमच्या शहरांचाही विकास झाला पाहिजे. गावांचा विकास तर महत्वाचा आहेच, पण आमची शहरं बकाल आहेत. शहरामध्ये त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, कचऱ्याचा निचरा असेल, गटारीची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी रोजगाराची समस्या असेल, वेगवेगळ्या प्रकारे आरोग्याची सेवा असेल, शिक्षणाची व्यवस्था असेल, निवाऱ्याची व्यवस्था असेल, अशा सगळ्या गोष्टी या शहरामध्ये उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि म्हणून देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा 1 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी हा माननीय मोदीजींनी शहरांच्या विविध योजनांकरता उपलब्ध करून दिला. छोट्यातल्या छोट्या शहरात चांगलं रस्ते, चांगल्या गटारी, पिण्याच्या पाण्याची योजना, गरिबांकरता घरं, झोपडपट्टीवासियांकरता मालकी हक्काचे पट्टे, या सगळ्या गोष्टी या मोदीजींच्या योजनेतनं आज देशभरामध्ये आणि राज्यभरामध्ये होत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये देखील आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात 6.5 कोटी लोक महाराष्ट्रातले हे 40,000 गावांमध्ये राहतात आणि तेवढेच 6.5 कोटी लोक महाराष्ट्रातल्या 400 शहरांमध्ये राहतात. अर्धी लोकसंख्या ही केवळ या ठिकाणी शहादासारख्या 400 शहरांमध्ये राहते. या 400 शहरांमध्ये जर लोकांचा जीवनमान आपण उंच केलं, लोकांना अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगाराच्या सोयी दिल्या तर अर्धा महाराष्ट्र आपण बदलू शकतो आणि लोकांचं जीवन देखील आपण बदलू शकतो. आणि म्हणूनच आमचा प्रयत्न हा आहे, आम्हाला नगरपालिकेची सत्ता गाजवण्याकरता नको आहे, आम्हाला केवळ खुर्च्या तोडण्याकरता नको आहे, तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शहर विकासाच्या योजना आम्ही हातामध्ये घेतल्या आहेत. एक ब्ल्यूप्रिंट आमच्याकडे, शहर कशी बदलू शकतात, शहरातल्या गरीबातल्या गरीब माणसाला विकास कसा आपण देऊ शकतो, त्यांच्या जीवनात परिवर्तन कसं घडवू शकतो, अशा पद्धतीची एक पूर्ण योजना आम्ही तयार केलेली आहे. आणि आपल्याला आज मोदीजींचं सरकार असेल किंवा वेगवेगळ्या एजन्सीज असतील, या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी देखील प्राप्त होतोय. मी खरं म्हणजे आपले आमदार राजेश पाडवी यांचंही अभिनंदन करेन की राजेशजींनी सातत्याने योजनांचा पाठपुरावा केला आणि म्हणूनच आज 213 कोटी रुपयाची भुयारी गटार योजना ही मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. राजेशजी, तुम्ही चिंता करू नका, मुख्यमंत्री या ठिकाणून सांगून जातो आहे, ही तुमची भुयारी गटाराची योजना मंजूर करून त्याला निधी उपलब्ध करून दिला जाईल. आणि एवढंच नाही तर केंद्र सरकारच्या मदतीनं तुमची 79 कोटी रुपयाची वाढीव पाणी पुरवठा योजना आहे, तीही अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्यालाही पूर्ण निधी हा उपलब्ध करून देण्यात येईल. आज खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की विशेषतः अतिक्रमित जी लोक आहेत यांचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. घरं आहेत पण पट्ट्यावर अतिक्रमण असल्यामुळे त्या ठिकाणी अडचणी आहेत, पट्टे मिळू शकत नाही. काही ठिकाणी लोक राहत आहेत, घरकुलाची योजना आहे पण पट्टा नसल्यामुळे घरकुलं मिळू शकत नाही. मला सांगताना आनंद वाटतो, <clears throat> नुकताच <clears throat> आपल्या सरकारने एक शासन निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाच्या अंतर्गत आपण सगळ्या अतिक्रमणधारी ज्यांची घरं आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे ही आता अतिक्रमण आपण नियमित करू आणि ज्यांची अतिक्रमण नियमित होतील त्यांचं घर जर कच्चं असेल तर त्यांना पक्क घर बांधण्याकरता देखील 2.5 लाख रुपये निधी हा राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या ठिकाणी देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय आपण जो मांडला की आज या भागामध्ये नदीच्या किनाऱ्यावर बसलेले जे लोक आहेत त्यांचा मोठा प्रश्न आहे. त्यांना त्या ठिकाणी अतिक्रमित समजलं जातं, कुठल्याही परवानग्या मिळत नाहीत. आणि म्हणून आम्ही आमच्या गिरीश भाऊंच्या जे जलसंपदा विभाग आहे या जलसंपदा विभागाला आम्ही सांगितलं की नव्याने ब्ल्यू लाईनची आखणी करा. या सगळ्या जुन्या आकड्या आहेत, त्या आकड्यांमुळे मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरांचं नियमितीकरण करता येत नाही, लोकांना पट्टे देता येत नाही. आणि म्हणून आता आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे, आता आधुनिक व्यवस्था करणं शक्य आहे. आणि म्हणून नव्याने अशा प्रकारची आखणी करायची आणि नदी किनाऱ्याच्या जवळ जे लोक आहेत त्यातल्या ज्या लोकांना सुरक्षितपणे आपल्याला मालकी हक्काचा पट्टा देता येतो तोही देण्याचा निर्णय हे राज्य सरकार घेणार आहे, हे देखील या निमित्ताने मला आपल्याला सांगायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलोय, आपल्याला एक मोठं परिवर्तन या ठिकाणी घडवायचं आहे. आज तुम्ही बघा, आपल्या या जिल्ह्यामध्ये, नंदुरबार जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल, आपल्या सरकारने मोठ्या प्रमाणात काम केलं. प्रकाशा बुराई सारखी योजना <clears throat> जवळपास 800 कोटी रुपये या योजनेला आपण दिले आणि यातनं मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत 18,461 हेक्टर क्षेत्राकरता आपण त्या ठिकाणी मान्यता दिली आणि त्यासोबत आपण अलमाड तरवाड शहादा रस्त्याच्या निविदा या ठिकाणी जारी केल्या. हद्दवाढीचे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न देखील आपण सोडवतो आहोत. आणि त्यासोबत आमच्या राजेशजींनी या ठिकाणी मागणी केली की मोहिदा येथे 150 हेक्टर जागेवर त्या ठिकाणी MIDC करण्यात यावी. आम्ही तातडीनं विधानसभेमध्ये त्याला होकार दिला आणि पुढच्या काळामध्ये अशा प्रकारची MIDC देखील त्या ठिकाणी आपण करणार आहोत. आज खरं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या मागण्या आपण केल्या आहेत, <clears throat> मग राहट्यावाड धरणाची सुप्रमा असेल किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना असतील त्या योजनांना मान्यता देण्यात येईल. आपण चिंता करू नका हे सांगण्याकरता मी आलो आहे. आज मला सांगताना आनंद वाटतो, आपल्या सरकारने अनेक चांगले निर्णय घेतले. मागच्या काळामध्ये लाडकी बहीण सारखा आपण निर्णय घेतला. आमचे विरोधक म्हणायचे आता यांना इतकं बहुमत मिळालं, आता हे लाडकी बहीण योजना बंद करणार. पण सगळ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवा भाऊ आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. ही योजना सुरूच राहील. आमच्या लाडक्या बहिणींना मदत ही मिळतच राहील. त्यासोबत आता आपण महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या अंतर्गत 5 लाखापर्यंतचा इलाज हा सगळ्यांकरता मोफत केला. पण आपण तेवढं करून थांबलो नाही. परवा आपण त्याच्यामध्ये 1000 वेगवेगळ्या आजारांना अजून समाविष्ट केलं. आतापर्यंत 1300 आजारांकरता आपण 5 लाखापर्यंतचा इलाज करत होतो. आता 2400 आजारांकरता 5 लाखापर्यंतचा इलाज हा आपण मोफत देणार आहोत. त्याकरता एक पैसा देखील कोणाला लागणार नाही. आणि एवढंच नाही तर त्याच्या पलीकडे 27 आजार असे आहेत की ज्या आजारामध्ये 5 लाखाच्या वरही आम्ही पैसा देणार आहोत. कारण आम्हाला मोदीजींनी एकच गोष्ट सांगितली आहे, गरीबाच्या आरोग्याकरता त्या ठिकाणी पैसा नाही म्हणून गरीबाला इलाज नाही असं होता कामा नये. प्रत्येक गरीबाचा इलाज झाला पाहिजे. आणि म्हणून आज महात्मा फुले जनारोग्य योजनेसारखी योजना आणि या योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपण काम चालू केलं आहे. आणि आता तर मोदीजींनी सांगितलंय नगरपालिकेचे जे क्षेत्र आहेत, या क्षेत्रांमध्येही आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करा. प्रत्येक क्षेत्रामध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करण्याकरता माननीय मोदीजींनी आपल्याला पैसे दिलेले आहेत. हे आयुष्यमान आरोग्य मंदिर छोटे मोठे जे आपले आजार आहेत, या आजारांकरता त्या ठिकाणी डॉक्टरची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी मोफत औषधीची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी उपचारांची व्यवस्था आहे आणि त्यातनं सामान्य माणसाला मोठ्या प्रमाणात हा फायदा देण्याचं काम या निमित्ताने आपण करणार आहोत. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, खरं म्हणजे जनता चौक आहे, या ठिकाणी जेव्हा जेव्हा मी आलो त्या त्यावेळी आपला आशीर्वाद मिळालेला आहे आणि आजही इथली सगळी संख्या पाहिल्यानंतर मला तर असं वाटतंय संपूर्ण शहरच चौकात आलेलं आहे का, इतकी मोठी सभा तुम्ही या ठिकाणी केलेली आहे. आता या मोठ्या सभेला आपल्या मोठ्या विजयामध्ये परिवर्तित करा. 2 तारखेला या ठिकाणी कमळाचंच बटन आपल्याला दाबायचं आहे. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे. 2 तारखेची जबाबदारी तुम्ही घ्या, पुढच्या 5 वर्षाची जबाबदारी देवाभाऊ घेईल. पुढचे 5 वर्ष तुमच्या पाठीशी हा देवाभाऊ उभा राहील. आणि म्हणून 2 तारखेला कमळाचं बटन दाबून एक दणदणीत विजय या ठिकाणी मिळवा आणि तुमच्या स्वप्नातलं शहादा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी घडवून दाखवू.